आमदार प्रकाश आबिटकरांनी राधानगरी मतदारसंघातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या मानगुटीवर शक्तीपीठ महामार्गाचं भूत बसवलंय. त्यांना या निवडणुकीत हे शेतकरीच घरचा रस्ता दाखवणार असा घणाघात माजी आमदार के पी पाटील यांनी केला. शक्तीपीठ महामार्गाचं श्रेय घेण्यात आघाडीवर असणाऱ्या या आमदारांनी शेतकऱ्यांचा विरोध पाहून लगेचच यू टर्न घेत मौन धारण केल्याचा टोलाही पाटील यांनी लगावला. वाघापूर इथल्या प्रचार सभेत ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील वाघापूर इथं महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार के पी पाटील यांची जाहीर सभा झाली. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग मंजुरीची घोषणा झाल्यावर भला मोठा पहिला डिजिटल बोर्ड लावणारे आणि त्याची मंजुरी आपणच घेतल्याचं आमदार आबिटकर यांनी ऊर बडवून सांगितलं. मात्र शेतकऱ्यांचा उद्रेक पाहून तोच डिजिटल बोर्ड उतरवून घेत मी तुमच्या बाजूनं असा केविलवाणा पवित्रा आबिटकरांनी घेतला असा आरोप के पी पाटील यांनी केला. या महामार्गामुळे इथला शेतकरी मात्र भूमिहीन होण्याची भीती आहे. महामार्गाच्या पैशातून कमिशन उकळण्यासाठी जर हा महामार्ग तुम्ही करत असाल तर मी स्वतः विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बाजूनं दंड थोपटणार असल्याचं के पी पाटील यांनी सांगितलं. सभेपूर्वी वनगुत्ती, मडिलगे बुद्रुक, गंगापूर, पळशिवणे या गावांचा प्रचार दौरा झाला. यावेळी सचिन घोरपडे, संग्राम देसाई, पंडितराव केणे, बाळासाहेब गुरव, बापूसाहेब आरडे यांची भाषणं झाली. सभेला राहुल देसाई, शिवराज देसाई, सुनील कांबळे, भिकाजी एकल, दिलीप केणे, संपत कळके, बी आर कांबळे, प्रकाश कुलकर्णी, बाळासाहेब केणे, मारुती कदम, भीमराव किल्लेदार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.